हाय फ्रेंड्स, गरोदरपणात शतावरी खायची का? अरे शतावरी म्हणजे काय असतं, हे काय हातात धरले, का घ्यायची बाबा ती शतावरी आणि ही येते कुठून आणि योग्य शतावरी कशी निवडायची, एवढे सारे प्रश्न आहेत तुम्हाला, मी आहे ना उत्तर द्यायला. चला आपण जाणून घेऊयात. आपण जेव्हा गर्भसंस्काराचे क्लासेस घेतो ना, सगळ्या मुलींना सांगतो चौथ्या महिन्यापासून शतावरी घ्या. पण शतावरी कुठे उगते, कशी उगते, कशी बनते, कशी गोड होते आणि ते गोड करायला काय टाकतात, या गोष्टी किती महत्त्वाच्या असतात याचा कधी विचार केलाय का रे तुम्ही? ते नाही ना, ते माझं बाळ झाल्यानंतर तुम्ही बाळाला काय खायला दिलं ना त्याची मी खूप काळजी घेणार आहे, पण गरोदरपणात तुम्ही काय खाता याची तर काळजी घ्या, कारण देवाच्या तिथे ना बाळ महत्त्वाचं आहे हो, तुम्ही महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही नीट खाल्लं बाळ मोठं होईल, तुम्ही नीट नाही खाल्लं बाळ तुम्हाला वीक करेल, पण बाळ तर मोठी होईल. रक्त हा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर असतो तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये. रक्ताचं प्युरिफिकेशन, रक्ताचं प्रॉपर फ्लो, रक्त प्रॉपरली प्रॉपर जागी पोहोचणं, या सगळ्या गोष्टींसाठी शतावरी मदत करतो. म्हणून गरोदरपणात घ्यायची आहे बाळाच्या योग्य वाढीसाठी आणि प्रॉपर रक्त पुरवठा होण्यासाठी, आणि डिलिव्हरी झाल्यानंतर घ्यायची आहे ब्रेस्ट मिल्क चांगले येण्यासाठी. आणि आयुष्यात तुम्ही बाळाला, नवऱ्याला, स्वतःसाठी पण घेऊ शकता, कारण शतावरी ही तुमच्या जेनायटल्ससाठी म्हणजे युट्रससाठी, स्पर्म आपलं सप्लायसाठी, पिरियडसाठी, ब्लिडिंगसाठी खूप चांगली असते. मायद्विजाची जी शतावरी आहे ना, ही आपण त्या शेतकऱ्यांकडून घेतो ज्यांनी गेले तीन वर्ष झाले कोणतंही केमिकल वापरलेलं नाही आहे ते शतावरी उगलायला. सो नॅचरली ग्रोन शतावरी ही खूप चांगली. तुमची शतावरी गोड आहे ना, गोडच खावी लागते, ती कडू असते, पण तुम्हाला माहिती आहे सल्फेटवाली पांढरी साखरपेक्षा दिस इज हातसडीची साखर, ज्याला आपण खडी साखर किंवा मिश्री म्हणतो, ज्याला पॉलिश नाही, ज्याच्यात सल्फर नाही, अशा साखरेने ही शतावरी गोड आहे. आणि ही शतावरी कोणत्याही फॅक्टरीमध्ये आर्टिफिशियल पद्धतीने बनत नाही, एक शेतकऱ्याच्या इथे नॅचरली सुकवून मग बनवली जाते. म्हणून गरोदरपणात शतावरी का घेतली पाहिजे आणि कशासाठी घेतली पाहिजे या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या. शिवाय आम्ही प्रोटीन पावडर आणि शतावरी मिक्स करू क्या? प्रिफरेबली नाही. जर तुम्ही सकाळी प्रोटीन पावडर घेत असाल तर संध्याकाळी शतावरी घ्या. शतावरी दुधाबरोबर घ्यायला पाहिजे, मला दूध आवडत नाही, दुधाबरोबर घ्या, पाण्याबरोबर घ्या, किंवा तुम्ही प्लेन शतावरी घेऊन वरती पाणी प्या, किंवा एखाद्या फ्रूट ज्यूसबरोबर शतावरी घ्या. कोणत्याही पद्धतीने घ्या, पण शतावरी नक्की घ्या. चौथ्या महिन्यापासून तुम्ही बाळाला ब्रेस्टफीड करताय तोपर्यंत शतावरी नक्की घ्या. ही शतावरी कुठे मिळेल Shreya? W W W dot Mydvija dot com. त्याच्या शॉप सेक्शनमध्ये तुम्हाला चॉकलेट फ्लेवर आणि केसर इलायची फ्लेवर शतावरी नक्की मिळेल. खूप टेस्टी लागते, मी माझ्या मुलीला पण देते आणि मी पण कधी कधी पिते. नक्की ट्राय करा. Take care. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.